बातमी आता नंदुरबारची. नंदुरबारच्या नवापूरमध्ये महाड दुर्घटने दुर्घटनेची पुनरावृत्ती अगदी होता होता टळली आहे. रंगावली नदीच्या पुरामध्ये वाहून जाणाऱ्या बसच्या ड्रायव्हर आणि कंडक्टरसह एकोणीस जणांना वाचवण्यात यश आलंय. नंदुरबारमध्ये झालेल्या या पावसामध्ये रंगावली नदीचं पाण्याच्या पातळीमध्ये मोठी वाढ झाली. नवापूरमध्ये पुलावरून पाणी वाहत होतं, मात्र तरीही जालना सुरत बसचे चालक राजेंद्र साबळे यांनी ती बस तशाच पाण्यामध्ये घातली. मात्र पाण्याचा लोंढा वाढला, त्यामुळे बसमध्येच बंद पडली आणि नंतर पाण्याच्या प्रवाहात ती वाहून सुद्धा जायला लागली. प्रवाशांनी मग आरडाओरडा केला. स्थानिका लगेच तिथे जवळपास ते धावले आणि त्यांनी प्रसंगावधान राखून ड्रायव्हर कंडक्टर सोबत या एकोणीस प्रवाशांची सुखरूप सुटका केली. सुदैवानं याच्यात कुठलीही जीवितहानी झाली नाही.
या ठिकाणी आल्यावर एस टीचा जो ड्रायव्हर होता वर टपावर बस उभा राहून आरडाओरड करत होता. तर तदनंतर काही लोकांना बोलवून दोरखंडाच्या सहाय्याने बाकीच्यांना इकडे बाहेर काढण्यात आलं. त्यावेळेला ते अक्षरशः एकदम मुस्का बोसकी अशा प्रकारे रडत होते. पालिका प्रशासन एकदम खऱ्या अर्थाने पाहिलं तर डिम्म प्रशासन आहे. हा रस्ता ॲक्च्युली बंद केलेला आहे. गावातून बॅरिकेडिंग्स लावलेले होते, पण काही मिरवणूकसाठी एका दिवसासाठी तो बॅरिकेडिंग्स काढलेला होता आणि तो तसाच्या तसा पुन्हा न काढता हा रस्ता चालू ठेवलेला आहे.
बस मध्यभागी जाऊन बंद पडली. त्यामध्ये सतरा प्रवासी होते. जवळजवळ अर्ध्या बसपर्यंत पाणी हे पोचलं होतं आणि त्या तेवढ्यामध्ये त्या बसमध्ये एका प्रवाशाने पोलीस कंट्रोल रूमला फोन केला की अशी अशी बस पाण्यामध्ये अडकलेली आहे. स्थानिक लोकांच्या मदतीने दोरच्या सहाय्याने आम्ही सतराचे सतरा प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले आणि त्यांना दुसऱ्या बसमध्ये ब बसवून आम्ही सुरतसाठी रवाना केलेले.